बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अवयवदान इच्छा नोंदवणे ही एक जबाबदारी बनायला हवी, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. स्वातंत्र्यदिनी अवयवदानदात्यांचा सत्कार. जास्तीत जास्त नागरिकांनी अवयवदानाचे फॉर्म भरून हयातीमध्येच अवयवदानाची इच्छा नोंदवणे ही एक जबाबदारी बनायला हवी, असे आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. राज्यात अवयवदानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवून महाराष्ट्राला या क्षेत्रात आघाडीवर नेऊया, असे आवाहन त्यांनी केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्ह्यातील 117 पैकी 52 उपस्थित अवयवदानदात्यांना व त्याच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र देऊन गौरव केला. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समितीच्या सभागृहात आज स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्ह्यातील अवयवदानदात्यांचा व त्यांच्या नातेवाईकांचा सत्कार करून त्यांच्याशी संवाद साधला. अवयवदान चळवळीविषयी माध्यमाशी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले,
खरं तर अवयवदानाविषयी ज्या पद्धतीची माणसांच्या मनामध्ये भीती आहे, ती भीती मोडून काढणं आणि अवयवदानासाठी माणसांनी पुढाकार घ्यावा यासाठी 3 ते 15 ऑगस्टपर्यंत आपण एक राज्यभरामध्ये अभियान घेतलं आहे की ज्या अभियानामध्ये अवयवदानाविषयी माहिती, प्रसिद्धी, प्रचार या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे आणि त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे. खरं तर एका बाजूला मरणाच्या दारात असणाऱ्या लोकांना अवयवदानाची आवश्यकता आहे, परंतु गरजेपेक्षा जास्त असलेल्या भीतीमुळे लोक त्याच्यासाठी तयार होत नाहीत. या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्यामध्ये जसं रक्तदान हे आता कॉमन झालं, रक्तदानाबद्दल माणसांच्या मनामध्ये कोणती भीती असत नाही, तशाच पद्धतीने अवयवदानाबद्दल सुद्धा या सगळ्या गोष्टींची प्रसिद्धी, प्रचार आणि वस्तुस्थिती लोकांना समजावी यासाठी हे अभियान घेतलं आहे. आजसुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जे अवयवदाते आहेत त्यांचा सत्कार ठेवला आहे. माझी विनंती आपल्या सगळ्यांना सुद्धा आहे की त्यांची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी एवढ्यासाठी द्यावी की अवयवदान केल्यानंतर सुद्धा माणसं ठणठणीत आहेत, आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं ते आपलं आयुष्य जगतायत आणि या गोष्टींची सगळीकडे प्रसिद्धी व्हायला पाहिजे.